नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपण कोर्ट कमिशनर म्हणजे न्यायालयाचे प्रतिनिधी, ते कोणकोणत्या गोष्टी करू शकतात, त्यांना कोणकोणते अधिकार आहेत त्या अनुषंगानं बोलत आहोत. जेव्हा एखादी व्यक्ती दावा दाखल करते, दुसरी व्यक्ती त्या दाव्यामध्ये हजर होते आणि दुसरी व्यक्ती हजर होऊन त्या वादीचा दावा, त्यांचे हक्क आणि त्या मिळकतीमधील वस्तुस्थिती नाकारतात. त्यावेळी जो व्यक्ती वादी आहे त्याला आपली केस सिद्ध करण्यासाठी कोर्ट कमिशनर म्हणून नेमणूक करण्यासाठी अर्ज देता येतो. आता याचं आपण उदाहरण जर द्यायचं ठरलं तर एखादी शेतजमीन आहे आणि त्या शेतजमिनीमध्ये एखादी गोष्ट अस्तित्वात आहे. उदाहरणार्थ त्या वादीचं म्हणणं असं आहे की त्या मिळकतीमध्ये माझं राहतं घर आहे. त्या वादीचं असं म्हणणं आहे की त्या मिळकतीमध्ये माझी एक विहीर आहे. त्या वादीचं म्हणणं असं आहे की माझ्या या मिळकतीच्या लगत जे आहे तो एखादा रस्ता गेलेला आहे, एखादा कॅनॉल गेलेला आहे किंवा एखादी गोष्ट म्हणजे जी त्या ठिकाणी आहे आणि त्यामध्ये या प्रतिवादीचा हक्क नाही. आणि प्रतिवादी जेव्हा येतो आणि तो म्हणतो की त्या ठिकाणी ही गोष्टच अस्तित्वात नाही, अशा वेळी ती गोष्ट त्या ठिकाणी अस्तित्वात आहे किंवा नाही, जसं की पाईपलाईन असेल, अशा ज्या गोष्टी ज्याचं एक्झिस्टन्स एक पार्टी आहे म्हणते, दुसरी पार्टी नाही म्हणते, अशा परिस्थितीमध्ये ज्या व्यक्तीला आपली केस सिद्ध करायची असते तर ती व्यक्ती कोर्ट कमिशनर नेमणुकीचा अर्ज देऊ शकते आणि ते माननीय न्यायालयाकडे की माझं म्हणणं असं आहे आणि ती गोष्ट प्रतिवादी हा नाकारत आहे, त्यामुळे कोर्टाचे प्रतिनिधी म्हणून आपण एखाद्या वकिलांना, सिनियर वकिलांना नेमावं आणि त्यांनी त्या स्पॉटला जाऊन, त्या ठिकाणी जाऊन पाहावं की त्या ठिकाणी ती गोष्ट अस्तित्वात आहे किंवा नाही आणि त्यांनी नकाशासह रिपोर्ट द्यावा अशी विनंती माननीय न्यायालयाकडे करता येते. जर माननीय न्यायालयाला कारणं पटली, माननीय न्यायालयासमोर तसा पुरावा सादर केला गेला तर माननीय न्यायालय हे कोर्ट कमिशनर नेमणुकीचा आदेश करू शकतात. ते एखाद्या वकिलाची नियुक्ती करू शकतात ज्याची फी ज्याने अर्ज दाखल केला आहे कोर्ट कमिशनर ने नेमणुकीचा त्यांना भ- त्यांना भरावी लागते. आणि जेव्हा कोर्ट कमिशनर यांची नियुक्ती होते तेव्हा कोर्ट कमिशनर हे त्या केसमधील कागदपत्र घेतात आणि ते वादी प्रतिवादी यांना नोटिसा काढतात, त्यांच्या वकिलांना नोटिसा काढतात आणि एक दिवस आणि वेळ ठरवतात. रजिस्टर पोस्टाने त्यांना कळवतात की मी या या दिवशी जे आहे ते त्या ठिकाणी येणार आहे, आपण उपस्थित राहावं. ते त्या ठिकाणी जातात, तिथली वस्तुस्थिती पाहतात आणि त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी ते लिहून घेतात आणि त्याचा कच्चा नकाशा सुद्धा काढतात दिशा टाकून.
परंतु या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जेव्हा कोर्ट कमिशनर हे त्या मिळकतीमध्ये जातात तेव्हा कोर्ट कमिशनर यांना त्या मिळकतीची मालकी आणि कब्जा कोणाचा आहे हे ठरवण्याचा अधिकार आहे का? तर नाही. कोर्ट कमिशनर हे एखादी मिळकत एखाद्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये आहे, एखादी मिळकत एखाद्या व्यक्तीच्या मालकीची आहे अशा प्रकारे म्हणू शकत नाहीत, तसा रिपोर्ट देऊ शकत नाहीत. कोर्ट कमिशनर यांची नियुक्ती केल्यानंतर त्यांनी एवढंच पाहायचं आहे की त्या ठिकाणी त्यांना काय दिसलं. म्हणजे विहीर असेल तर विहीर दिसली, घर असेल तर घर दिसलं, त्या शेती असेल त्यातली पिकं असतील तर पिकं दिसली, पाईपलाईन असेल तर पाईपलाईन दिसली. आणि वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये जो वादाचा मूळ विषय आहे तर त्या विषयाच्या अनुषंगाने त्यांना तिथं काय दिसलं आणि त्यांनी जे दिसलं त्या पद्धतीचा रिपोर्ट जो आहे तो माननीय न्यायालयामध्ये सादर करावा लागतो आणि त्यांनी कच्चा नकाशासुद्धा काढावा लागतो की या बाजूला यांची जमीन आहे, त्या बाजूला त्यांची जमीन आहे, या ठिकाणी ही गोष्ट आहे. आणि अशा स्वरूपाचा रिपोर्ट जो आहे तो कोर्ट कमिशनर हे माननीय न्यायालयामध्ये देऊ शकतात, ज्याचा फायदा एखादी गोष्ट त्या ठिकाणी आहे असं आपण म्हणतोय आणि समोरची पार्टी ती गोष्ट त्या ठिकाणी नाही असं म्हणते, त्यावेळी आहे हे सिद्ध करण्यासाठी कोर्ट कमिशनर यांचा रिपोर्ट जो आहे तो महत्त्वाचा ठरतो. परंतु कोर्ट कमिशनर रिपोर्ट फक्त पाठवला, नकाशा फक्त तयार केला, मोजणीच्या प्रकरणांमध्ये सुद्धा मोजणी झाली, कोर्ट कमिशनर यांनी नकाशा पाठवला, रिपोर्ट पाठवला म्हणजे तो सिद्ध झाला असं म्हणता येत नाही. तर ज्यांनी ती मोजणी केली त्यांना न्यायालयाच्या साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करून तो नकाशा सिद्ध करून घ्यावा लागतो. तीच बाब ही अशा प्रकारचं जेव्हा आपण कोर्ट कमिशनर म्हणून एखाद्या वकिलांची नियुक्ती माननीय न्यायालय करते, एखादी गोष्ट अस्तित्वात आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी, तर त्यांची सुद्धा साक्षी जी आहे ती माननीय न्यायालयामध्ये घेतली जाते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजू बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील, आम्ही व्हिडिओ पोस्ट केला हे आपल्याला कळेल. आणि आपण हा व्हिडिओ जर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा पोस्ट करत असतो. आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.